नमस्कार सर्वांना, कसे आहेत सगळी? मस्त आहेत ना? तर खूप दिवसातून आज आपला व्हिडिओ येतोय बरं का, जवळपास चार पाच दिवसातून. तर आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि मी आता व्हिडिओला सुरुवात केलेली. तर म्हणलं चला थोडा एक छोटासाच व्हिडिओ तुमच्या बरोबर शेअर करावं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसंच तर विषय असा झाला की चार पाच दिवस व्हिडिओ न बनवण्याचं कारण कारण आता रानातली पण कामं लय चालल्यात बरं का, आणि शिलाईची पण, आणि तसंच जे आपण टेलरिंगचं दुकान टाकलेलं आहे का ना, ब्लाऊज डिझायनर हिचं. तर विषय म्हणजेच की सकाळी जर दहा अकरा वाजता गेलं ना दुकानावर तर संध्याकाळी यायला सात पण आणि आठ पण वाजते त्या घरी, आणि त्याच्यामुळं मग व्हिडिओ बनवायला वेळ भेटणार. तर आत्ता पण हो का इकडं आवरून बसली, याच्यात पाण्याच्या बाटल्या घेतल्यात आणि इकडं पर्स घेतली. आत्ता पण जायचंय. तर आज उशीर झाला कारण घरी ब्लाऊज द्यायचं होतं, दोन चार ब्लाऊज घरी पण शिवायचं होतं, म्हणजे अर्जंट होतं आलेलं घरी. तर मग मी ती सकाळपासून शिवल्यात आणि आत्ता चालली आहे गावात. तर बघा पोरगा कसं सागर झोपला, तुम्हाला व्यवस्थित बॅक कॅमेराने दाखवती. त्याला कंप्लीट अर्धा तास झालं मी चल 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 करती. तर हो का कॉलेजवरून आला, जेवण केलं आणि कसं झोपलाय. तर त्याला नाही टेन्शन, पण मला कामाचं टेन्शन आहे ना, त्याच्यामुळे मी उशीर चल चल करते. इकडं आई उरकून बसली, आईला जायचंय कुपान आणा. आई काय करायला जायचंय ग? काय त्यांना का सांगायचंच नाही, अर्धा तास झालं चल चल करतीय. तर काय पण आवरून बसली, आईला जायचंय कुपान आणाय. नंतर मग काय होतं, संपून जातं, तीस तारखेपर्यंत असतं. आज तारीख किती ग?
काय माहिती
काल किती होती
अण्णा होईच.
अण्णा? आज तारीख किती हो? सत्तावीस. बघा आज सत्तावीस तारीख आली. अण्णा बसले तिकडं, अण्णांचं चाललंय इकडं तंबाखू खायचं का? अण्णा बसल्यात. तर अण्णांचं आमच्या घरात निवांत बसून असतं. अण्णांना काय काम नको काय नको, नसतं निवांत राहायचं.
अण्णाचं काय बा राजा बोलून त्याला मला.
काय काय
अण्णाने काय त्यांच्या आईने मोती पवळ त्यांना फुल्या द्यायला.
असू दे ग, अण्णांनी केलं नाही पहिल्यापासून काम, होय ना?
त्यांना कोणी विचारणार आहे का, का केलं नाही आणि केलं.
मग आता त्यांनी कवर करायचं काम, आता बसू दे की आराम आहे का ना अण्णा? त्यांच्या म्हाताऱ्यानं त्यांना सुखात सांभाळलेलं आहे पहिल्यापासून, लहानपणा.
तान लाडू भूत लाडू दिले अण्णाला करून.
होय, भूक लाडू ताण लाडू ती कसं असतात ग?
म्हणते ती पहिला आपल्याला काय नाही.
पहिलं म्हणतात म्हणजे त्या लाडूने भूक बी लागत नाही, ताण बी लागत नाही का?
ती विचारते अण्णा.
होय ना? ताण लाडू भूक लाडू कसं असतात?
तान लाडू तान लागली तान लागली की तान लाडू करायची म्हातारी, भूक लागली की भुकाचा लाडू करायचा.
अण्णा म्हाताऱ्या ध्यान होतं का आता?
त्याला दारू पिऊ नको.
काय म्हणली?
फटफटी आली.
अण्णाला आमच्या म्हाताऱ्यानं का नाही पहिलं लहानपणापासून लय लाडात सांभाळ. अण्णाला आमच्या पहिल्यापासून काय काम नसतं बरं का, म्हणजे रानातलं करते तेवढं तेवढं काय दारी दुरी काय असतील तर, पण इतर वेळी निवांत असतात, बाकीच काय कामं नसतात. गावात जायचं नाही, घर सोडायचं नाही, आहे का नाही अण्णा? कुठंच जायचं नाही, एका जाग्या बसून का असं राहायचं. तर त्यांच्या आईनं सांभाळलं होतं त्यांना. आता कोण सांभाळतंय का एवढं? आत्ताच्या पोरांना वयात आली की कामं करावं लागते ती. तर का इकडं आई पण उरकून बसली, एक झोपले ह्या घरात, एक बसले मोबाईल बघत. पोरं ना कसलीच काम ऐकत नाही ती. तर आता किती वेळ झाला, अर्धा तास झाला त्याला चल चल करती या. अरे चल की सगळ्या, ए चल उशीर होतो यार, इथं पिशवी भरून ठेवली मला, किती माझे कपडे उरकायचे जाऊन परत संध्याकाळी यायचं. तर बा इकडं गुरं बांधले ती सावलीला आता उन्हाचं. आणि आज काय कोंबड्यांची पिल्ल बिल्ल सगळी मोकळी आपले जे अप्सरा आहे त्या बघा, आज सगळ्या मोकळ्या सोडल्याच आहे, कारण आता बोका यायचा कमी झालाय आणि मुंगसं बिंगसं बी कमी झाल्यात, येत नाही ती, त्याच्यामुळे इकडं सगळी सोडून दिल्या ते बघा. हो का इकडं गाया बांधल्यात, तिकडच्या गोट्यातल्या बांधल्यात. तर लय दिवस झालं व्हिडिओ नाही म्हणलं, चला आज तरी एक छोटासा काढा. हो का इकडं बारकी पिल्लं आज मोकळी सोडले ती. हो का तर इकडची बी गुरं आता सावलीला आहे ती. तर संध्याकाळचा टायमिंग घेऊन पाच साडेपाच वाजता सहा वाजेपर्यंत. आयो पिल्लू सुटला अगं, ही चिनुकला सुटलं आणि या दूध पिन की गायला त्या का लाथ हानती गाय त्याला. ऐ कसलं सुंदर पळतोय. अगं म्हैस धावती त्याला माराय. इकडं मेंढरा आल्यात पाण्यावर.
आणि एखादं कालवाड लागली मडकं
ए जमदर लाथ हाणीन.
कुठं बांधलं होतं?
ती काय तिथंच होत आहे का नाही ग म्हणा. खेळू खेळू खेळतय घडीभर अगं. जाईन बाया उसात कुठं अडचणीत जाऊन बसन. हे का आलं माझ्याकडे, हे का आले, हे का आलं, कसलं भारी पळतय बघ किती.
भीती का त्याला?
अरे गायात शिरतय र ती, गायात शिरतय,
काय चालतंय काय?
चावत नाही. पाय धर नको ना लात हाणन, व्यवस्थित धर. इकडे शिरड बघा, तिथं रेडा खाय म्हैस इली. हे बघा हिला मस्त अशी रेडी झाली बघितली का.
इकडे शेरड बांधले ते, आता तिकडे चाललंय बांधायचं. आई गेली बांधाय शेरड. उन्हाचं सावलीला आणावं लागते ते. आता शिरवाळ लागलं यायला, आता अडीच वाजून गेले ते, त्याच्यामुळे लागली बघा आई तिकडे सावलीला बांधाय, उन्हाला बांधायला. आता गवतात रानात. या पोरांचं तर काय होत नाही लवकर. ह्यांना झोपाच लय खाल्लं या, दोन्हीचे दोन्ही झोपले ती पोरं. काम पडलंय मुलकाचं आणि ह्यांना सुचतंय झोपायचं. चल चल चल, उशीर होतोय, चल चल. अरे द्यायच्यात कपडे जाऊन परत संध्याकाळी यायचं महागारी. झालं ना आता मनासारखं तासभर घालून. हा आई चल येते ना मग, दोघं जा कुपन आणाय.
हे नाही, मी नाही जाणार, ग बस.
अरे जा कुपन आणा दोघं जण. बघा की
नाही, मी नाही जाणार, जावा तुम्ही मग, न्या गाडी.
तुला काय खा मागतोय नुसतं तेल वाड्यावर यायला डोकं दुखतंय.
मी नाही जाणार, माझं डोकं दुखतंय, ग बस.
काम सांगितलं की तुम्हाला नको ती.
तुला यायचंय का? तुलाच मोकळं झोपतो जाऊ.
तुम्ही जरा कालवा कमी करता का?
अगं कुपन आणाय नको म्हणतोय. तर का एवढी अंडी आता चालवलेत विकायला, जवळजवळ तीस अंडी आहेत सगळी ही. अगं ते मीच काढले आई. तर का अशी अंडे चालवले ती विकायला. तर कसं असतं म्हणजे आपलं जी लेडीज टेलरचं दुकान आहे का नाही, तर तिथं आपली म्हणजे जे आपल्याकडे कस्टमर येणार आहेत, ओळखीच्या बायका ही झाल्यात का नाही, तर त्या घेतात अंडी. तर आपली ही पण चांगलं चालतं बघा, म्हणजे दोन तीन दिवसाला, कारण आपण सात रुपयाने अंडी विकतोय. तर दोन दिवसाला आपली वीस पंचवीस अंडी घरचे घरी खाऊन पिऊन, कारण घरी पण पोरांना राहायला लागते ती. तर पोरांनी खाऊन ना मग वीस पंचवीस अंडी गावतात तेवढीच न्यायची. आणि वीस अंडे नेली तर बघा एकशे चाळीस रुपये होत्यात वीस अंड्याचं. तीस नेली तर म्हणजे दीडशे दोनशे रुपयाची विकतात आपली दोन तीन दिवसाला. तर असं आपला डबल व्यवसाय चालतोय बरं का अंड्याचा पण, कारण त्याच्याबरोबर ती बी जाते, त्याच्याबरोबर ती बी जाते.
ह्याच्यावर
त्याच्यावरनं थोडं टाकी आणि सगळा.
नाही आता जा.
अगं तीच तेल नाही होत तर
मी हाय.
गेलं की देणार आहे मी, मग दुकान उघडणार आहे. तर कसं काय वाटलं आपलं डबल व्यवसाय त्याला? कारण कसं आहे, एका कामात दोन कामं करायची, कारण गा म्हणजे आपण रानात राहतो त्याच्यामुळे जास्त घरी कोण गिरायक येत नाही. तर मग असं बघा हा व्यवसाय करायचा आपल्या. तर कसं काय वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, बाय.